शेतीला पूरक धंदा म्हणून पशुपालन काळाची गरज असल्याने शासनाने शेतकरी वर्गात जनजागृती करण्यासाठी पशुसंवर्धन विभागामार्फत भव्य पशु प्रदर्शनी व शेतकरी मेळाव्याचे आयोजन दिनांक 15/2/2024 रोजी वाढोणा रामनाथ येथील परमहंस रामनाथ स्वामी क्रीडांगणावर ठेवण्यात आले होते. या पशु मेळाव्याच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार प्रतापदादा अडसड, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी जिल्हा परिषद सदस्य रवींद्रभाऊ मुंदे, माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेशभाऊ कहाते, माजी सरपंच सुरेशभाऊ गायधनी व माजी पंचायत समिती सदस्य गजाननभाऊ डोंगरे, वाढोणा रामनाथ येथील प्रभारी सरपंच अमोलभाऊ गुल्हाने, सदस्य स्वप्नील कडू, भाजपाचे तालुका अध्यक्ष निकेत ठाकरे व जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी पुरुषोत्तम सोळंके, गटविकास अधिकारी प्रकाश नाटकर हे व्यासपीठावर प्रामुख्याने उपस्थित होते. पशु प्रदर्शनीत आकर्षण असणारी जातीवंत जनावरे प्रदर्शनात आणण्यात आली होती. जातीवंत व संकरित जनावरांची निवड करण्यात आली. पशुपालकांना रोख रकमेसह बक्षीस व ट्रॉफी व प्रमाणपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं, त्यांचा सन्मान करण्यात आला. या पशु प्रदर्शनीत 309 जनावरांचा सहभाग नोंदवण्यात आला होता. पशु प्रदर्शनी यशस्वी करण्यासाठी पशुसंवर्धन विभागातील अधिकारी, डॉक्टर, कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.